शिवसेनेच्या मेळाव्याचा बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजातला टीझर प्रदर्शित करण्यात आलाय आणि या टीझरमध्ये भाजपवर सडकून टीका करण्यात आली. तुमचे 100 बाप जरी खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही असं या टीझरमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, जय महाराष्ट्र. आज तुफान गर्दी दिसतंय. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच भाजपवाले. हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहेत, जाती पोट जातीत मारामाऱ्या लावून मजा बघतायत. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे 100 बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.